एखाद्या प्रॉपर्टीवर वहिवाट किंवा ताबा असणे ही एखाद्या व्यक्तीसाठी खूप मोठी कायदेशीर उपलब्धी असते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस एखादी व्यक्ती स्वतःची एखाद्या प्रॉपर्टीवर वहिवाट आहे अशा आशयाने एखादा दिवाणी दावा दिवाणी न्यायालयामध्ये घेऊन जात असते, त्यावेळेस त्या व्यक्तीस किंवा त्या वादीस त्याची वहिवाट सिद्ध करावी लागते. मग वहिवाट म्हणजे नक्की काय असते, कोर्टासमोर वहिवाट कशी सिद्ध करता येते, तसेच वहिवाट सिद्ध करताना कोणकोणत्या प्रकारचे पुरावे देता येतात, या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपण वहिवाट म्हणजे काय हे समजावून घेऊयात. कारण अनेकांना असे वाटते की शेतामध्ये जाऊन नांगर चालवला म्हणजे त्याला वहिवाट असे म्हणतात, परंतु असे नाही. जर एखाद्या प्रॉपर्टीवर तुमचे घर, तुमची इमारत असेल तरीही त्यास तुमची वहिवाट आहे असे म्हणले जाते. त्याचप्रमाणे समजा एखाद्या प्रॉपर्टीचा काही भाग एखाद्या व्यक्तीने खरेदी घेतलेला आहे आणि ती व्यक्ती तेथे कोठेही जवळपास राहत नाही किंवा त्या प्रॉपर्टीमध्ये प्रत्यक्षरित्या ये जा करत नाही, परंतु त्या व्यक्तीने त्या प्रॉपर्टीवर काही कंपाऊंड वगैरे करून त्याच्या नावाचा एखादा बोर्ड लावलेला असेल तर ती त्या व्यक्तीची निर्विवाद वहिवाट आहे असे मानले जाते. त्याचप्रमाणे एखादी व्यक्ती शेतजमिनीमध्ये पूर्वीपासून शेती करत असेल, पिके आणि उत्पन्न घेत असेल तर त्या व्यक्तीची त्या शेतीमध्ये वहिवाट आहे असे आपण नक्कीच म्हणू शकतो. आता वहिवाट म्हणजे काय असते हे पाहिल्यानंतर ही वहिवाट कोर्टासमोर कशी आणि किती प्रकारे सिद्ध करता येते ते आपण पाहूयात. बघा, अनेक वेळा आपण हे पाहत असतो की वादी कोर्टासमोर एखादा दावा दाखल करतो आणि त्या दाव्यामध्ये वादी वाद मिळकतीमध्ये स्वतःची वहिवाट असल्याचे कथन करतो. त्याचप्रमाणे प्रतिवादी दाव्यामध्ये हजर होऊन दाव्यास कैफियत आणि म्हणणे देतो आणि त्यामध्ये त्याची स्वतःची वहिवाट आहे असे सांगत असतो. मग आता वहिवाट नक्की कोणाची आहे या मुद्द्यावर न्यायनिर्णय घ्यायचा असल्याने आता वहिवाट सिद्ध करण्याची जबाबदारी वादी आणि प्रतिवादी या दोघांवर राहते. मग जर ही वहिवाट त्या प्रॉपर्टीवर असलेल्या घराबाबतची असेल तर प्राथमिकरित्या जी व्यक्ती त्या घरामध्ये राहते त्या घराच्या उतार्यावर ज्याचे नाव आहे तसेच जी व्यक्ती कर भरते त्या व्यक्तीची वहिवाट आहे असे साधारणपणे ग्राह्य धरले जाते. आणि हे सिद्ध करण्यासाठी त्या घराचा उतारा, त्या घराचा कर भरलेबाबतच्या पूर्वीपासूनच्या पावत्या इत्यादी बाबी अत्यंत आवश्यक असतात. त्याचबरोबर जर एखाद्या शेजारील व्यक्तीची तोंडी साक्ष दिली गेली तर कागदोपत्री पुराव्याला दुजोरा मिळून ती केस आणखीनच मजबूत होऊन जाते. आता समजा ही वहिवाट अशा व्यक्तीची आहे की जी व्यक्ती त्या जागेवर राहत नाही, परंतु त्याच्या व्यतिरिक्त अन्य कोणाची त्या प्रॉपर्टीमध्ये वहिवाट देखील नाही आणि त्या व्यक्तीने ह्या प्रॉपर्टीमध्ये स्वतःची वहिवाट असल्याबाबतचा एखादा बोर्ड उभा करून त्यास कंपाऊंड केलेले असेल तर अशा बोर्डाचे आणि कंपाऊंडचे फोटोग्राफ दाखल करून ती व्यक्ती त्याची निर्विवाद असलेली वहिवाट सिद्ध करू शकते. आता या ठिकाणी जर समजा त्या व्यक्तीने या सर्व बाबींना दुजोरा देण्यासाठी वेगळा असा साक्षीदार दिला तर त्याची वहिवाट सिद्ध करणे किंवा कोर्टाचा त्याच्या वहिवाटीवर विश्वास बसणे सोपे होऊन जाते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जर एखाद्या व्यक्तीची एखाद्या शेतमिळकतीमध्ये वहिवाट असेल परंतु विरुद्ध पक्षकार देखील त्याच मिळकतीमध्ये त्याची वहिवाट आहे असे म्हणत असेल तर अशा परिस्थितीमध्ये दोन्ही पक्षकारांनी आपापली बाजू सिद्ध करणे आणि त्याद्वारे त्यांची वहिवाट सिद्ध करणे कायद्याने आवश्यक राहते. आता ही वहिवाट सिद्ध करण्यासाठी कागदोपत्री पुरावा देणे आणि तोंडी साक्ष देणे या दोन्ही बाबी अत्यंत महत्त्वाच्या अशा ठरतात. अशा प्रकरणामध्ये वहिवाटीबाबत पुरावा देताना पक्षकाराला जुने सातबारा उतारे काढून पाहणे गरजेचे राहते की ज्यामध्ये त्या पक्षकाराचे नाव वहिवाटदार या सदरामध्ये लिहिले गेलेले आहे. त्याचप्रमाणे त्या शेतीचा महसूल किंवा कर मी स्वतः भरत आहे ही बाब देखील त्या व्यक्तीस निश्चितच कागदोपत्री पुरावे देऊन सिद्ध करावे लागते. अर्थातच हे सर्वच्या सर्व कागदोपत्री पुरावे पुरावा देणाऱ्या व्यक्तीने कोर्टासमोर सर्व शक्यतांच्या पलीकडे सिद्ध करायचे असतात. त्याचबरोबर या कागदपत्रांसोबत एखादा स्वतंत्र असा साक्षीदार दिला तर वहिवाटीबाबतच्या आपल्या कथनांना दुजोराही मिळून जातो. आता एखादी परिस्थिती अशीही असते की सातबारा उतार्यावर मूळ मालकाचे नाव असते परंतु वहिवाट आणखीन तिसऱ्याच व्यक्तीची असते. अशा परिस्थितीमध्ये कागदोपत्री पुरावा तर त्या व्यक्तीस द्यावाच लागतो, परंतु त्यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे तोंडी पुरावा देखील म्हणजेच साक्षीदार वगैरे देखील देणे देखील आवश्यक असते. परंतु या परिस्थितीमध्ये साक्षीदार देत असताना हे साक्षीदार थोडेसे वेगळे असतात, याबाबतही अधिक प्रमाणात माहिती घेऊयात. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला घरातील व्यक्ती साक्षीदार म्हणून देऊन चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये स्वतंत्र म्हणजेच इंडिपेंडंट साक्षीदार द्यावा लागतो. मग या ठिकाणी कोण साक्षीदार होऊ शकतो तर बघा, तो बांधकरी म्हणजेच त्या शेतीच्या शेजारील शेत असणारा शेतकरी एक स्वतंत्र असा साक्षीदार होऊ शकतो की जो कोर्टामध्ये ही साक्ष देईल की सदरील वादी आमच्या शेजारी अमुक या गट नंबरमध्ये अमुक एवढ्या वर्षांपासून शेती करतो. म्हणजेच एक स्वतंत्र असा साक्षीदार या केसमध्ये ज्यावेळेस साक्ष देतो त्यावेळेस त्या साक्षीस खूप जास्त महत्त्व असते. अगदी त्याचप्रमाणे एखादा शेतकरी वहिवाटीमध्ये असणाऱ्या क्षेत्रामध्ये जर ऊसाची शेती करत असेल आणि त्याचे साखर कारखान्यामध्ये जर शेअर्स असतील तर तो एक महत्त्वाचा कागदोपत्री पुरावा मानला जातो. म्हणजेच वादी त्याची वहिवाट एखाद्या क्षेत्रामध्ये आहे हे सिद्ध करण्यासाठी त्या वहिवाटीप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने पुरावे आणि साक्षीदार देऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वहिवाट म्हणजे काय असते आणि वहिवाट कशी सिद्ध करायची असते या बाबतीमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.